पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरवली येथे श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन आणि ग्रामपंचायत पटवर्धन कुरवली यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोगनिदान आणि उपचार मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ई सी जी, हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, मेंदूचे आजार, स्त्रीरोग, बालरोग, मूत्ररोग, संधिवात, दमा, ॲलर्जी, सर्दी, खोकला अशा जुनाट आजारांवर मोफत तपासणी, सल्ला आणि उपचार करण्यात आले. तसेच नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप करण्यात आले. या शिबिरात सुमारे तीनशे स्त्री पुरुष रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमाला वाखरीचे उपसरपंच संग्राम गायकवाड यांच्यासह पटवर्धन कुरवलीचे सरपंच मीराबाई हरिदास पाटील, उपसरपंच शैलाताई रमेश लवटे, पटवर्धन कुरवली माजी सरपंच विष्णू नाईक नवरे, ज्येष्ठ नेते पांडुरंग नाईक नवरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शंकर मलशेट्टी, तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार उपा तपासे तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार उपासे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संग्राम गायकवाड हे ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी संग्राम गायकवाड यांचे अभिनंदन केले आहे.
मी सुनीता संग्राम गायकवाड. अ, आज पटवर्धन कुरवली या गावामध्ये श्री स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर प्रत्येकाला सुखी आणि आनंद जीवन जगण्यासाठी आरोग्य महत्त्वाचे असते. खरी संपदा आपली खरी संपदा म्हणजे आपले आरोग्य आहे. अ, त्यासाठी स अ, स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन गेले पाच वर्ष झाले अ, विविध गाव वेगवेगळ्या गावामध्ये आणि आषाढी अ, वारीमध्ये अ, मोफत आरोग्य तपासणी शिबिर. या ठिकाणी जर काही चुकून अ, मिस आमच्याकडून मिस झाला असेल तर आम्ही अ, एक, दोन, तीन, चार तारखेला वाखरीमध्ये कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे. अ, तिथे आम्ही बेडची सुविधा उपलब्ध करून अ, तिथे अजून तपासणी केली जाईल. यासाठी सर्व गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा अ, आणि आम्ही भविष्यातही अशा विविध प्रकारच्या योजना राबवणार आहे. त्यासाठी तुमचे अनमोल सहकार्य आम्हाला असू द्या.
नमस्कार, मी doctor Sujit Gaikwad, director, Shri Gaikwad Dnyaneshwar foundation, Wakhari. आज आम्ही अ, पटवर्धन कुरोलीमध्ये श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व पटवर्धन कुरोली संचलित मोफत आरोग्य तपासणी शिबिर व चष्मे वाटप, औषध वाटप, तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये आम्ही हृदयरोग, फुफ्फुस रोग, त्वचारोग, नेत्ररोग किंवा आयुर्वेदिक, होमिओपॅथिक उपचार असतील त्यामध्ये आपण करणार आहोत. तसेच यामध्ये आपण एक मोफत ई सी जी ठेवलेला आहे. गरजू रुग्णांना अ, ज्या औषधं लागतील ते सर्व औषधं आपण मोफत देणार आहोत. आणि ह्या शिबिरामध्ये जी लोकं येऊ शकले नाहीत किंवा ज्या लोकांना अजून ह्या शिबिराबद्दल थोडं आमच्याकडून लेट झाला सांगण्याचे, पण ह्यामधून कोण लोकं राहिले असतील, गरीब लोकं किंवा ज्या लोकांना हृदयाचा त्रास आहे, काहींना दम्याचा त्रास आहे, असे लोकं जर कोण राहिले असतील तर आम्ही कार्तिक वारीमध्ये आमच्या फाउंडेशन थ्रू म्हणजे फाउंडेशन थ्रू एक कार्यक्रम राबवत आहोत. कार्तिक वारीमध्ये जो जनावरांचा बाजार भरतो त्याच्या अपोजिट जर आम्ही एक कार्यक्रम राबवतो, एक दोन तीन आणि चार तारखेला इथं आम्ही दहा बेडचं एक चार दिवसासाठी हॉस्पिटल चालू करत आहोत. ते की तिथं येणारे सगळे शेतकरी असतात. शेतकऱ्यांना बरेच वेळा की दुष्काळ असो किंवा जे फाउंडेशन स्थापन केलं आहे ते आम्ही दोन हजार वीसला केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही कोरोना काळात असो किंवा कुठल्याही गोष्टीत असो, मी स्वतः दोन वेळा कोरोना पॉझिटिव्ह होतो, त्या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रुग्णांची सेवा केलेली आहे. आणि इथून पुढं आपल्या जे पंचक्रोशीत असतील किंवा तालुक्यातील लोक असतील तर त्यांना ज्यांना गरीब परिस्थितीतले लोक आहेत त्यांना आम्ही आमच्या फाउंडेशन थ्रू महात्मा ज्योतिबा फुले योजना असो, प्रधानमंत्री योजना असो किंवा कुठल्याच योजनेमध्ये जर एखादा पेशंट बसत नसेल तर तो आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये त्यामध्ये पन्नास ते एक लाख रुपयाचे मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर पेशंटनं एवढं एकच करावं की ज्या पेशंटला गरज आहे किंवा आपण सर्वांनी एकच करावं की माझा एक नंबर आहे तो एक्क्याण्णव एक्केचाळीस बेचाळीस तीन वेळा झिरो आठ हा आमचा फाउंडेशनचा बी नंबर आहे, आमच्या पुण्याच्या हॉस्पिटलचा बी नंबर आहे आणि मी हिथं पण वापरतो. हा माझा नंबर हा चोवीस तास चालू असतो, त्याच्यामुळं ह्याच्यावर संपर्क करावा. पेशंट एकच की आधार कार्ड आणि रेशन कार्ड सोबत ठेवायचे, आमची ॲम्ब्युलन्स येऊन आपल्याला घेऊन जाईल फ्री ऑफ कॉस्ट. कुठल्या योजनेमध्ये बसवायचं ते आमचे फाउंडेशन पूर्ण तुम्हाला मदत करत जाईल. तर तुम्ही आम्हाला पेशंट शोधून द्या, आम्ही त्याच्यामध्ये हे करेन. आणि ह्यातून काही राहिले असतील एक दोन तीन चारमध्ये आम्ही तिथं सर्व डॉक्टरांच्या सल्ल्यानं मोफत ऑफ कॉस्ट औषधसुद्धा मोफत वाटले जातील. तर जास्तीत जास्त रुग्णांनी ह्या शिबिराचा आणि इथून पुढं आम्हाला फाउंडेशन थ्रू सेवा करण्याची संधी द्यावी.
माजी सरपंच पटवर्धन कुरवली, विष्णू भीमराव नाईक नवरे, राहणार पटवर्धन कुरवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आजच्या या शिबिरामध्ये जे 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 काय रुग्ण होते त्यांची चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे स तपासणी केली. कुठली हायगय केली नाही, हलगर्जीपणा केला नाही आणि उत्तम प्रकारे शिबिर, जो स्टाफ होता तो व्यवस्थित अगदी नम्रपणे सगळ्याला जवळ धरून काम करत होता आणि सगळ्याला खेळीमेळी मोठ्या आनंदात हा आजचा शिबिराचा दिवस यांनी पार पाडलेला आहे. आणि त्या जे काही शिबिर भरवलं गेलं, आमच्या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे असणारे जे काही बाळासाहेब गायकवाड, संग्राम गायकवाड, बाळासाहेब गायकवाड यांचे मी आभार मानतो, कारण आमच्या गावाला त्यांनी उत्तम सोय करून दिली, त्याच्याकरता त्यांचा आभार मानून.